ओके दादा, संतोष दादा, सकाळी तुम्ही लाईव्ह मध्ये आले होते ना, मी पहिले लाईक करतो आणि मी जालना इथून आहे. ओके दादा, जालन्यावरून आहे. आठवत नाही दादा, तुम्ही सकाळी लाईव्हला आले होते आमच्या, तुम्ही सांगितलं होतं जालना. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा तुम्हाला. चला म्हणलं दादा टाइमपास, आता सुट्टीचा दिवस आहे, म्हटलं मग चला लाईव्ह तरी घ्यावं एखादी. चला चला फटाफटा फटाफट फट चला बंधूंनो भावांनो, चला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. चूक भूल झाल्यास माफी करा मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. भाऊ बहिणींनो, मी पुण्याची लाईव्ह बघितली याच्या अगोदर. त्यांना मी म्हटलं ताई आमचं चॅनल तुम्ही बघता का, तर म्हणत हो तुमचं चॅनल साडेपाच वाजतापासून तर सुरुवात करता तुम्ही, आणि ताई तुमची भरपूर सोय करतात म्हणतात बाबा, गोळी पण देतात शुगरची खायला काळजीपूर्वक, म्हणजे तुमच्यावर लय लक्ष आहे ताईचं, असं त्यांनी सांगितलं. मग मी ओळखलं की नाही गड्या खरंच आपला लाईव्ह बघतात ताई.
मुंबईवाले दादा नाही आले आज माझा लाईव्ह बघायला. काही कामात गुंतलेले असतील. काम वगैरे तर काही नाही त्यांना. लाईव्ह काढतात दोघं, मुलगा बी आणि बाबा बी. दोघांचा बी लाईव्ह मी बघत असतो, लाईक करत असतो. करा बंधू लाईक करा, कमेंट करा.